आज विवेक जेव्हा ऑफिसमधून घरी परतला तेव्हा मोबाईलची रिंग वाजली विवेकने कॉल रिसीव केला तेव्हा दुसऱ्या बाजूने आवाज आला हॅलो तुम्ही रेणुका देवी यांचा मुलगा विवेक बोलत आहात का हो बोला मी विवेक बोलत आहे मी सावली वृद्धाश्रमामधून बोलत आहे सावली वृद्धाश्रमाचे नाव ऐकताच विवेक म्हणाला हां बोला काय झालं आहे माझ्या आईची तब्येत बरी आहे ना त्यांना काही त्रास तर नाही ना विवेक काळजीत म्हणाला तेव्हा दुसऱ्या बाजूने आवाज आला हो हो तुमची आई व्यवस्थित आहेत परंतु तुम आम्हाला तुमच्यासोबत महत्वाचं बोलायचं आहे ते आम्हाला तुम्हाला सांगायचं होतं आमच्या वृद्धाश्रमाची जमीन सरकारने जप्त केली आहे याच्या बदल्यात आम्हाला शहरातून वीस किलोमीटर दूर जागा दिली आहे तिथे वृद्धाश्रमाचे बांधकाम पूर्ण झाले नाही आपण अपेक्षा ठेवू शकतो एका महिन्याच्या अगोदर ते काम पूर्ण होईल परंतु या संपूर्ण प्रकरणात आमची एक अपेक्षा आहे वृद्ध लोकांना याचा त्रास व्हायला नको त्यामुळे आम्ही तुम्हाला एक विनंती करत आहोत शक्य असेल तर एका महिन्यासाठी तुम्ही तुमच्या आईला तुमच्या घरी घेऊन जा जेव्हा वृद्धा वृद्धाश्रमाचं बांधकाम पूर्ण होईल आम्ही तुम्हाला निरोप देऊ ठीक आहे मी उद्या सकाळी येतो आईला घेण्यासाठी असे बोलून विवेकने कॉल कट केला कॉल कट झाल्यानंतर विवेक, विवेक विचारात हरवला तेव्हा वैष्णवी स्वयंपाकघरातून बाहेर येऊन म्हणाले कोणत्या विचारात हरवले आहात कोणाचा कॉल आला होता तेव्हा मा विवेक म्हणाला वृद्धाश्रमामधून कॉल आला होता ते सांगत होते वृद्धाश्रमाचे शहरातून बाहेर स्थलांतर होणार आहे त्यामुळे आईला आपल्याला काही दिवस आपल्याजवळ ठेवावं लागेल काय आणि तू त्यांना होकार दिलास वैष्णवी चकित होऊन म्हणाली मी काय करायला हवं होतं वैशू माझ्या आईला असंच रस्त्यावर सोडायचं का घ्या आता बसल्या जागी अजून एक संकट आलं वैष्णवी तोंड वाकड करत म्हणाली तेव्हा विवेक म्हणाला वैष्णवी अशा वेळी माझी गरज होती तेव्हा मी फक्त तुझ्या सांगण्यावरून आईला वृद्धाश्रमामध्ये सोडून आलो फक्त तुझ्यामुळे माझी आई माझ्याबरोबर राहू शकत नाही आता तुला माझ्या आईचं काही दिवस इकडे राहणे तुला संकट वाटत आहे का तेव्हा वैष्णवी रागात म्हणाली विवेक आपल्या घरात फक्त दोनच रूम आहेत त्यामुळे त्यांना राहायला जागा कुठे आहे आणि आपल्या मुलाच्या बंटीच्या पोटात इन्फेक्शन झाल्या कारणाने मी ऑफिसमधून बऱ्याच सुट्ट्या घेतल्या आहेत तर त्याची तब्येत जशास तशी आहे माहिती नाही हे संकट कधी टळणार आहे आता त्यात तुझी आई पण बोलत असताना वैष्णवी उदास होऊन निघून गेली दुसऱ्या दिवशी सकाळी विवेक लवकर झोपेतून उठला आणि तयार होऊन त्याच्या गाडीत बसून आईला वृद्धाश्रमामधून आणण्यासाठी निघून गेला तिथे रेणुका देवी यांना तेथील संचालिकेने अगोदरच सांगितले होते की आज त्यांना त्यांचा मुलगा घेण्यासाठी येत आहे आणि आता या एक महिन्यात त्या त्यांच्या मुलाच्या घरी त्याच्यासोबत राहणार आहेत आज एवढ्या दिवसानंतर आपल्या मुलाला पाहायला भेटणार हा विचार करून रेणुकादेवी यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले नंतर दुसऱ्या क्षणी उदास झाल्या त्यांचा मुलगा त्यांच्या इच्छेने त्यांना घेण्यासाठी येत नाही उलट आईला त्यांच्यासोबत ठेवणे त्यांची अडचण आहे उदास मनाने रेणुकादेवी त्यांचे कपडे एका बॅगमध्ये ठेवत होत्या बेडजवळ असलेल्या टेबलवर त्यांनी त्यांच्या कुटुंबाचा एक फोटो फ्रेममध्ये ठेवला होता ज्यात त्यांचे पती राकेश कुमार यांनी त्यांचा लहान मुलगा विवेकला उचलून घेतलं होतं बॅगमध्ये फोटो ठेवण्या अगोदर त्या फोटोला त्या प्रेमाने कुरबाळत होत्या तेव्हा त्यांच्या कानात त्यांच्या लहान विवेकचे ओरडणे घुमत होते रेणुका देवी अचानक त्यांच्या भूतकाळात पोहोचल्या त्यांच्या नजरेसमोर त्यांच्या मुलाच्या आठवणी जिवंत झाल्या रेणुका देवी यांची पती राकेश कुमार यांच्या सोबत गावी राहत होत्या राकेश कुमार गावात एका सरकारी शाळेत शिक्षक होते परंतु रेणुका देवी स्वतः जास्त शिकलेल्या नव्हत्या परंतु त्या समजदार आणि हुशार गृहिणी होत्या गावात त्यांच्या वडिलोपार्जित वाडा होता खूप जास्त श्रीमंती नव्हती परंतु कोणत्या गोष्टीची काही कमतरताही नव्हती कमतरता एकच होती लग्नाचे पाच वर्ष निघून गेल्यानंतरही त्यांना मूल बाळ झालं नव्हतं माहीत नाही कित्येक तीर्थयात्रा केल्या कित्येक नवस केले शेवटी देवाने त्यांची प्रार्थना स्वीकार केली विवेकच्या रूपात त्यांना बाळाचं सुख मिळालं आई बाबा खूप प्रेमाने त्यांच्या मुलाचे संगोपन करत होते छोटा विवेक तर त्याच्या आईशिवाय जेवण पण करत नव्हता त्याचं थोडंसं रडणं ऐकून पण रेणुकादेवी सर्व काम सोडून धावत यायच्या त्यांच्या मुलाला पाहून त्यांना खूप आनंद व्हायचा ते विचार करत होते रिटायर्ड झाल्यानंतर त्यांची खूप सेवा करेल विवेक ते दोघे तेव्हा आरामात त्यांचं उर्वरित आयुष्य व्यत करतील विवेक त्याच्या वडिलांना त्यांच्या शिक्षणात कधी काही कमतरता येऊ दिली नाही शाळा संपल्यानंतर त्याने इंजिनिअरिंग पूर्ण केली शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तो नामांकित कंपनीत उच्च पदावर कार्यरत झाला होता त्याच्यासोबत वैष्णवी त्याला आवडू लागली आणि लवकरच दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला वैष्णवी एक आधुनिक मुलगी होती तिला खूप स्वच्छंद राहणे आवडत होते लहान असताना तिच्या आईचे निधन झाले होते तेव्हा तिच्या वडिलांनी शिक्षण पूर्ण करण्यासाठी वैष्णवीला हॉस्टेलमध्येच पाठवले होते शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिने नोकरी करायला सुरुवात केली परंतु या प्रवासात तिला कुटुंब काय असते हे समजलेच नाही जेव्हा विवेकने त्याच्या आवडीबद्दल त्याच्या आईवडिलांना सांगितलं तेव्हा रेणुका देवी आणि राकेश कुमार यांनी त्यांच्या मनाला हा विचार करून शांत केलं की ही देवाची इच्छा असेल आजकाल मुलं त्यांच्या इच्छेने लग्न करतात त्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलाच्या आनंदासाठी या लग्नासाठी होकार दिला परंतु वैष्णवीने विवेकला लग्न झाल्यानंतर स्पष्ट शब्दात सांगितलं होतं तिला तिच्या आयुष्यात कोणाचीही लुडबुड आवडणार नाही आणि तिला गावात राहायचं पण नाही वैष्णवीचे बोलणे ऐकून विवेक मात्र थक्क झाला होता त्याने त्याच्या पत्नीला समजवण्याचा खूप प्रयत्न केला परंतु तिने एक ऐकून घेतलं नाही शेवटी शहरात राहण्याचा विचार करून ते दोघे रामपूर या गावातील नामांकित कंपनीत नोकरीवरती रुजू झाले नंतर त्यांच्या आई वडिलांना सोडून शहरात त्यांचं नवीन आयुष्य चालू केलं गावात रेणुका देवी आणि राकेश कुमार मन मारून राहू लागले राहून राहून रेणुका देवी विचार करत होत्या कित्येक स्वप्न पाहिली होती सुनेच्या आगमनानंतर त्या तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करतील परंतु त्यांचे सर्व स्वप्न अर्धवट राहिली हळूहळू वेळ निघून जात होता त्यांचा मुलगा विवेकाता दोन मुलांचा बाबा झाला होता आणि राकेश कुमार त्यांच्या नोकरीमधून निवृत्त झाले होते रेणुका देवी आणि राकेश कुमार यांना वाटत होतं त्यांच्या नातवंडांचे लाड करावे कधी कधी ते त्यांच्या नातवंडांना भेटायला गेले तर ते चार ते पाच तास तिथे थांबून गावी परत यायचे परंतु त्यांचा मुलगा आणि सून त्यांना कधीच त्यांच्यासोबत राहा असे म्हणाले नाही परंतु तरी गावात दोघं मिळून राहत होते त्यामुळे त्यांच्या संसाराची गाडी व्यवस्थित चालू होती परंतु एक दिवशी अचानक राकेश कुमार यांचं एका रोड अपघातात निधन झालं त्या दिवशी रेणुका देवी यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आ त्या आतून तुटून गेल्या होत्या वडिलांच्या निधनाची वार्ता ऐकून विवेक लगेच त्यां त्याची पत्नी आणि लेकरांना घेऊन गावी पोहोचला परंपरेनुसार सर्व विधी पार पडल्या त्यांची सून वैष्णवी विधी पूर्ण करून चार दिवसानंतर मुलांना घेऊन परत रामपूर येथे परत गेली परंतु विवेक पंधरा दिवस गावातच थांबला होता सर्व काही विधी परंपरा पूर्ण करून विवेक परत निघाला तेव्हा असे सांगून निघाला लवकरच आईला आमच्या सोबत रामपूरला घेऊन जाणार आहे एक दिवशी शेजारी असलेली शोभा विचारपूस करण्यासाठी आली असता रेणुकादेवी यांनी त्यांना सांगितलं आता त्यांचा मुलगा त्यांना त्यांच्यासोबत शहरात घेऊन जाणार आहे तेव्हा शेजारीन म्हणाली रेणुका देवी तुम्ही काय बोलत आहात त्याला न्यायचं होतं तर अगोदर का नेलं नाही किती दिवस झाले त्याच्या वडिलांच्या निधनानंतर तरी तो आलाच नाही आणि आजकालच्या सुनांना कुठे आवडते सासूसासऱ्यांसोबत राहायला तू वर्तमानपत्र वाचत असतेस का नाही आजकालची मुलं आपल्या वडिलांना आई वडिलांना आपल्यासोबत ठेवत नाहीत खूप झालं पैसे देऊन त्यांचं कर्तव्य म्हणून इतिश्री करतात हे सर्व ऐकून रेणुका देवी यांना धक्का बसला नंतर स्वतःच्या मनाला समजावत म्हणाल्या नाही नाही माझा मुलगा असा नाही तो मला घ्यायला नक्कीच येईल रेणुका देवी यांनी त्या शेजारींच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही पण मुलाची वाट पाहता पाहता सहा महिने निघून गेले विवेक त्यांना घेण्यासाठी आलाच नाही आता एकटेपणा ते त्यांना खाऊ लागला आता त्या आजारी राहू लागल्या या सर्व गोष्टी जेव्हा विवेकला समजल्या तेव्हा त्या ते आला राहवले नाही परंतु जेव्हा त्याने गावी जाऊन आईला शहरात आणायचे घरात सांगितलं तेव्हा वैष्णवी भांडण करायला ला लागली तिने स्पष्ट शब्दात सांगितलं एकतर या घरात तुझ्या आईला ठेव नाही तरी मला वैतागुण विवेकने त्याच्या आईची राहण्याची व्यवस्था शहरातील एका वृद्धाश्रमामध्ये केली तिथे प्रत्येक सुखसोयी उपलब्ध होत्या होत नव्हत्या हो ते फक्त आपलेपणा तिथे त्यांची चांगली काळजी घेतली जाऊ लागली सकाळी झोपेतून उठल्यानंतर रेणुका देवी त्यांच्यासोबत असणाऱ्या लोकांसोबत योगासनं करू लागल्या दिवसा त्या धार्मिक पुस्तक वाचत होत्या थोडा वेळ त्या बगीचातही बसायच्या हळूहळू त्यांची प्रकृती सुधारत होती आज त्यांना वृद्धाश्रमात जाऊन पाच वर्ष पूर्ण झाले होते या दरम्यान विवेक कधी कधी त्याच्या आईला भेटायला येत होता परंतु यावेळी कामाचा व्याप असल्याकारणाने तो येऊ शकला नाही कित्येक महिने निघून गेले तो त्यांना भेटायला आलाच नव्हता भूतकाळात ठरवलेल्या रेणुका देवी आता हा विचार करत होत्या तेव्हाच मागून आवाज आला आई कशी आहेस तू विवेक त्याच्या आईच्या पाया पडत म्हणाला तेव्हा मुलाचा चेहरा पाहून रेणुका देवी यांच्या चेहऱ्यावर हसू आलं सर्व काही विसरून त्यांनी मुलाला भरभरून आशीर्वाद दिले विवेक ताचा सामान गाडीमध्ये ठेवून त्यांना सोबत घेऊन त्यांच्या घराच्या दिशेने निघाला घरी पोहोचल्यानंतर डोरबेल वाजवली तेव्हा वैष्णवीने दरवाजा उघडला आज वैष्णवीने विवेकच्या सांगण्यावरून ऑफिसमधून सुट्टी घेतली होती तिची सासू आई रेणुका देवी यांना समोर पाहून तिने अडखळत पावलांनी येऊन त्यांच्या पाया पडली विवेक त्यांचं सामान आत ठेवत होता आणि रेणुका देवी त्यांच्या सुनेला पाहून हसत तिच्या डोक्यावरून हात फिरवत होत्या आणि आशीर्वाद देत होत्या तेव्हा वैष्णवी खोटं हास्य चेहऱ्यावर आणत म्हणाली या आई आत्या कोणाच्या येण्याची चाहूल ऐकून मुलं पण लगेच बाहेर पळत आली आई तू कोणासोबत बोलत होतीस रेणुका देवी यांची सहा वर्षाची नात म्हणाली तेव्हाच मस्करी करत तिच्या डोक्यावर हात ठेवून तिचा आठ वर्षाचा भाऊ बंटी म्हणाला अरे ते बघ आपल्या घरात पाहुणे आले आहेत तेव्हाच मागून विवेक आला आणि हसत म्हणाला बेटा हे पाहुणे नाही तुझी आजी आहे तेव्हा जेव्हा तू लहान होतास ना तेव्हा यांना भेटला होतास लवकर लवकर यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्या यांच्या नात आणि नातूला पाहून रेणुका देवी यांना आनंद झाला त्यांनी त्या दोघांना घट्ट मिठी मारली आणि त्यांचे खूप लाड केले छोटीला तर त्यांनी मांडीवर बसवले आणि मुलांमध्ये भारावून गेल्या परंतु इकडे वैष्णवीच्या मनात विचित्र विचार सुरू झाले तिला समजत नव्हतं दोन रूमचा फ्लॅट आहे त्यात ती तिच्या सासूची राहण्याची व्यवस्था कशी करणार मनातल्या मनात तिला मनात तिच्या पतीचा राग पण येऊ लागला आईला वृद्धाश्रमामधून घेऊन येणे एवढे गरजेचे होते तर त्यांना गाविका सोडून आले नाहीत इथे माझ्या डोक्यावर आणून ठेवण्याची काय गरज होती रेणुका देवी यांना त्यांच्या सुनेचा स्वभाव चांगलाच माहीत होता वैष्णवीचे फुगलेले तोंड तिचा स्वभाव स्पष्ट करत होता परंतु तिच्या या वागण्याला दुर्लक्ष करून त्या मुलांना म्हणाल्या मुलांनो तुमची आजी एवढ्या दिवसानंतर तुमच्या घरी आली आहे तुम्ही मला माझी रूम दाखवणार नाहीत का हो आजी नक्की दाखवणार एवढे बोलून मुलं त्यांच्या आजीच्या हाताला धरून त्यांच्या रूममध्ये निघून गेले तेव्हा विवेक म्हणाला मुलांनो तुमच्या आजीचे सामान पण त्यांच्या रूममध्ये घेऊन जा तेव्हा मुलं म्हणाले आजी आज रात्री आम्ही तुझ्याजवळच झोपणार आहोत नंतर विवेक एक गोड हसू आणत म्हणाला मुलांना तुम्हाला माहिती आहे का तुमची आजी खूप छान छान गोष्टी सांगते रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही आजीच्या गोष्टी नक्की ऐका तेव्हा दोन्ही मुलं आनंदात हो म्हणाले रूममध्ये बसून कधी आजीला मुलं त्यांची खेळणी दाखवत होते तर कधी त्यांच्यासोबत गेम खेळण्याचा हट्ट करत होते वैष्णवीने डायनिंग टेबलवर जेवण वाढले तेव्हा रेणुकादेवी दोन्ही मुलांसोबत जेवण करण्यासाठी बसल्या विवेक पण फ्रेश होऊन आला होता वैष्णवी स्वयंपाकघरात सर्वांसाठी गरम गरम पराठा भाजत होती तेव्हा रेणुकादेवी म्हणाल्या एक गोष्ट चांगली झाली विवेक बेटा खूप दिवसांनी माझी इच्छा होती मी मुलांसोबत वेळ घालवावा देवाने माझी ही इच्छा पूर्ण केली आहे आता देव मला त्याच्याकडे बोलावणे करेल तरी मी आनंदाने स्वीकार करेल आईचे बोलणे ऐकून आई विवेकच्या डोळ्यात अश्रू आले पण तो अश्रू लपवत कसं तरी तो जेवण करू लागला सर्वजण मन लावून जेवण करू लागले परंतु बंटीने थोडा पराठा खाल्ला आणि प्लेट पुढे सरकवत म्हणाला बस झालं मला मला जास्त भूक नाही हे पाहून रेणुका देवी म्हणाल्या अरे बेटा तू तर काहीच खाल्लं नाहीस जेवण करणार नाहीस तर खेळण्यासाठी ताकद कशी येईल तेव्हा विवेक म्हणाला आई बंटीच्या पोटात इन्फेक्शन आहे त्यामुळे त्याला नेहमी पोटदुखी आणि उलटीची समस्या चालू आहे त्यामुळे त्याला भूक पण लागत नाही विवेक बेटा डॉक्टरांना दाखवले नाहीस का डॉक्टरांना दाखवले होते आई पण औषधांचा काही फरक दिसून येत नाही बोलत असताना विवेक चिंतेत पडला रात्रीच्या वेळी रेणुका देवी यांच्या झोपण्याची व्यवस्था मुलांच्या खोलीत केली गे होती मुलांना आजी आल्यापासून खूप आनंद झाला होता झोपण्या अगोदर रेणुकाजी यांनी मुलांना माखनचोर कृष्णाची गोष्ट खूप चांगल्या प्रकारे सांगितली दोन्ही मुलं त्यांच्या आजीकडून गोष्ट ऐकू लागले रेणुका देवी यांना येऊन दोन दिवस झाले नव्हते तरी दोन्ही मुलं त्यांच्यासोबत खोप मिळून मिसळून राहू लागले दुसऱ्या दिवशीच सकाळी जेव्हा वैष्णवी झोपेतून जागी झाली तेव्हा सात वाजले होते ऑफिसला जाण्यासाठी उशीर होईल म्हणून ती लवकर आंघोळ करून तयार झाली त्यानंतर मुलांसाठी आणि स्वतःसाठी नूडल्स बनवण्यासाठी ती स्वयंपाकघरात गेली परंतु जेव्हा ती तिच्या खोलीतून बाहेर पडली तेव्हा ती हे सर्व पाहून चकित झाली स्वयंपाकघर स्वादिष्ट पदार्थाच्या सुगंधाने दरवळत होते तिच्या सासवाईने गरम गरम पराठे आणि आलूची भाजी बनवली होती हे सर्व पाहून वैष्णवीला अवघडल्यासारखे झा वाटले परंतु दुसऱ्याच क्षणी रेणुकादेवी यांच्या प्रेमळ शब्दांनी तिचे अवघडलेपण दूर केले अरे उठली आहेस का वैष्णवी बेटी तू ऑफिसला जाण्यासाठी तयार हो मी सर्वांसाठी टिफिन बनवला आहे चहा नाश्ता पण तयार आहे लवकर लवकर नाश्ता कर नाहीतरी ऑफिसला जाण्यासाठी उशीर होईल ठीक आहे आई पण त्या अगोदर मी मुलांना तयार करते हसत हसत वैष्णवी म्हणाली तेव्हा मागून मुलांचा आवाज ऐकू आला आई आम्हाला आजीने तयार केलं आहे आज आम्ही आजीसोबत सकाळी सकाळी उठलो होतो हे सर्व पाहून ऐकून वैष्णवी मात्र थक्क झाली होती ऑफिसमध्ये लंच टाईम झाला तेव्हा वैष्णवीने तिचा टिफिन उघडला तिचा टिफिन पाहून तिचे सहकारी चकित होऊन तिला म्हणाले वैष्णवी आज तू नूडल्स किंवा सँडविच घेऊन येण्याऐवजी चक्क पराठे आणि भाजी घेऊन आली आहेस किती सुंदर सुगंध येत आहे खाण्याचं मन होत आहे परंतु तुझ्या आयुष्यात एवढं परिवर्तन अचानक कसे काय घडून आले कारण तुला तर सकाळी सकाळी स्वयंपाक करण्यासाठी वेळच मिळत नाही तेव्हा वैष्णवी म्हणाली ते, ते काय आहे ना काही दिवसांसाठी माझी सासूआई आमच्याकडे राहायला आल्या आहेत हे सर्व त्यांनीच बनवले आहे वैष्णवी आणि तिच्या सहकाऱ्यांनी शुद्ध तुपातील पराठे आणि आलूची भाजीचा स्वाद घेतला तेव्हा सर्वजण कौतुक करून थकत नव्हते संध्याकाळी जेव्हा विवेक आणि वैष्णवी घरी पोहोचले तेव्हा मुलं अगोदरच घरी आलेली होती वैष्णवी घरी आल्यावर छोटी म्हणाली आई आज शाळेत टिफिन खाताना खूप मज्जा आली दररोज मॅगी नूडल्स आणि सँडविच खाऊन आम्हाला बोर झालं होतं तेव्हा बंटी म्हणाला हो आई आज मी पण माझा संपूर्ण टिपिन खाल्ला आहे आज माझ्या पोटात दुखले पण नाही बंटीच्या तब्येतीमधील सुधारणा झालेली पाहून वैष्णवी आणि विवेक दोघांनाही खूप आनंद झाला तेव्हा रेणुका देवी बंटीजवळ येऊन म्हणाल्या आता इथून पुढे तुझे पोट दुखणेही बंद होईल आता बघ तू एकदम ठणठणीत होशील आपल्या मुलांना आजीचे प्रेम भेटत आहे हे पाहून विवेकला खूप आनंद झाला होता रेणुका देवी यांनी पाहिलं मुलं थोड्या थोड्या वेळानंतर बाजारातील चिप्स आणि बिस्किटची डिमांड करत आहेत त्यामुळे त्यांनी मुलांसाठी घरातच शुद्ध तुपातील पुऱ्या आलूचे चिप्स आणि नमकीन चिवडा चकली बनवला आजीने आज बनवलेल्या स्नॅक्ससमोर आता मुलांना पॅक फूड आवडत नव्हते त्याचसोबत त्यांच्या तब्येतीवर चांगला परिणामही दिसून येऊ लागला इकडे सासूआई आल्यामुळे वैष्णवीला मुलांची काळजीच राहिली नाही मुलं शाळेतून आल्यानंतर रेणुकादेवी मुलांचा चांगला सांभाळ करत होत्या त्यांना गरम गरम स्वयंपाक करून खायला घालायच्या आता घरात रेडीमेड पॉकेटमधले फूड येणे बंद झाले होते सर्वजण घरात बनवलेले गरम गरम ताजे अन्न खाऊ लागले शाळेतून टी व्ही नाहीतरी मोबाईल फोन मध्ये व्यस्त असायची तीच मुलं आज त्यांच्या आजीसोबत वेळ घालवू लागली सकाळच्या वेळी शाळेत जाण्याची घाई असायची पण संध्याकाळच्या वेळी ते दोघं दररोज त्यांच्या आजीसोबत सोसायटीत असणाऱ्या मंदिरात जाऊ लागले आश्चर्याची गोष्ट म्हणजे मुलांना माहीतच नव्हतं की त्यांच्या सोसायटीमध्ये देवाचे मंदिर पण आहे वैष्णवी आणि विवेक जवळ तर वेळच नव्हता मुलांना मंदिरात घेऊन जाण्यासाठी परंतु त्यांच्या आजीच्या सानिध्यात राहून मुलं मुलं चांगल्या चांगल्या गोष्टी आणि संस्कार शिकत होते एक दिवशी रात्री वैष्णवी पाणी पिण्यासाठी उठली तेव्हा मुलांच्या खोलीतून बोलण्याचा आवाज ऐकून तिचे लक्ष वेधून घेतले तिने डोकावून पाहिले तेव्हा रेणुकादेवी मुलांना प्रेमाने धार्मिक गोष्टी सांगत होत्या दोन्ही मुलं त्यांच्या आजीच्या आजूबाजूला झोपून गोष्टी मन लावून ऐकत होते हे दृश्य पाहून वैष्णवी आकर्षित झाली रेणुकादेवी जास्त काही शिकल्या नव्हत्या परंतु मराठी भाषेचे त्यांना ज्ञान होते ही गोष्ट विवेकलाही माहीत होती जेव्हा मुलांना त्याने ही गोष्ट सांगितली तेव्हा मुलांना खूप आनंद झाला होता कारण वैष्णवी बाकी सर्व विषय त्यांना शिकवत होती परंतु मराठी भाषेचं तिला जास्त ज्ञान नव्हतं आता दोन्ही मुलं मराठी विषयाचा अभ्यास कर करताना त्यांच्या आजीला जवळ घेऊन बसू लागले आणि आजी त्यांना चांगल्या प्रकारे समजावून सांगत होत्या त्यात जर नेहमी नेहमी अस्ताव्यस्त असायचं ते घर आता रेणुका देवी आल्यापासून तापटीप आणि स्वच्छ राहू लागले घरातील एक एक वस्तू व्यवस्थित ठेवलेली असायची त्यांच्या येण्याने वैष्णवी आणि विवेकला एक सुखद अनुभव आला होता वैष्णवीच्या मनात आता तिच्या सासू आईबद्दल एक आपलेपणा आणि प्रेम निर्माण होऊ लागलं संध्याकाळी जेव्हा ऑफिसमधून घरी परत आल्यानंत आल्यावर वैष्णवी सर्वांसाठी चहा बनवत होती तेव्हा सर्वजण गरम गरम चहाचा आनंद घेत होते दिवसभर घरातील कामं करून सासूआई थकून जात असतील हा विचार करून रात्रीचे जेवण वैष्णवी बनवू लागली आणि प्रेमाने तिच्या सासू आईला ती खाऊ घालू लागली रेणुका देवी यांना त्यांच्या मुलाच्या घरी येऊन आता एक महिना होत आला होता तेव्हाच वृद्धाश्रमामधून कॉल आला मिस्टर विवेक नवीन बिल्डिंग तयार झाली आहे आता तुम्ही तुमच्या आईला इथे सोडून जाऊ शकता एवढं बोलून ऐक एवढं बोलणं ऐकून विवेकला धक्का बसला या एक महिन्याच्या कालावधीत तो विसरूनच गेला होता तो त्याच्या आईला काही दिवसांसाठी त्याच्या घरी घेऊन आला आहे परंतु त्याच्या आईला परत उ वृद्धाश्रमामध्ये सोडून येण्याचं त्याचं मन नव्हतं भरलेल्या डोळ्यांनी त्याने वैष्णवीला आईला सोडून सोडायला जाण्याची बातमी सांगितली तेव्हा वैष्णवीसुद्धा काळजीत पडली ती म्हणाली आईला इथून जाण्याची इच्छा आहे का तेव्हा विवेक म्हणाला नाही तिने असे काही सांगितले नाही परंतु तिच्या येण्याने तुला त्रास होत असेल त्यामुळे मी विचार केला आहे मी उद्याच सकाळी आईला वृद्धाश्रमामध्ये सोडून येईल विवेकचे बोलणे ऐकून वैष्णवी मोठे मोठे डोळे करून विवेककडे पाहू लागली परंतु आता विवेकला काही न बोलणेस योग्य वाटले तो गप्प झोपी गेला परंतु वैष्णवीच्या डोळ्यातून झोप उडाली होती खूप वेळ बसून वैष्णवी विचारात हरवली होती दुसऱ्याच दिवशी वैष्णवी अर्धी सुट्टी घेऊन घरी परत आली तब्येत बिघडली असं वाटत होतं म्हणून येताच तिच्या खोलीत बेडवर आडवी पडली तिला काळजीत पडलेले पाहून रेणुकादेवी तिच्या खोलीत आल्या तिच्या डोक्यावर हात ठेवून त्यांनी पाहिलं तिला ताप आला ता होता बेटा तुला तर खूप जास्त ताप आला आहे चिंतेत रेणुकादेवी म्हणाल्या आणि लवकरच जाऊन मेडिसिनचा बॉक्स मधून तापेची गोळी घेऊन आल्या औषध देऊन वैष्णवीच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवू लागल्या थोड्या वेळानंतर ताप कमी झाला तेव्हा रेणुका देवी तुळस आणि अद्रक टाकून चहा बनवून घेऊन आल्या वैष्णवीचा ताप तर थोड्या वेळानंतर कमी झाला होता परंतु तिच्या डोळ्यातून अश्रू सतत वाहू लागले आतापर्यंत विवेक पण घरी परत आला होता परंतु वैष्णवीला कसलं टेन्शन आहे ते रेणुकाजी यांना समजतच नव्हतं काहीच न बोलता वैष्णवी फक्त रडत होती परंतु विवेकला कदाचित वैष्णवीच्या रडण्याचं कारण माहीत होतं त्यामुळे त्याने मुद्दाम त्याने त्यांच्या आईला वृद्धाश्रमामध्ये सोडून येण्यासाठी त्यांचं सामान पॅक करायला चालू केलं तेव्हाच वैष्णवी तिच्या सासूला मिठी मारून ढसाढसा रडायला लागली आणि म्हणाली आई मला माफ करा मला तुमचे प्रेम समजण्यासाठी खूप वेळ लागला आहे लहानपणीपासून देवाने मला आईच्या प्रेमापासून वंचित ठेवलं आहे जेव्हा सासू आईच्या रूपात मला आई भेटली तेव्हा मी तुमच्या प्रेमाला ओळखूच शकले नाही एवढे निस्वार्थ प्रेम फक्त एक आईच आपल्या मुलावर करू शकते आपल्या सुनेच्या तोंडू स्वतःसाठी आपुलकीचे शब्द ऐकून रेणुका देवी भाऊक झाल्या आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तेव्हा वैष्णवी म्हणाली आई आता तुम्ही या मुलीला सोडून कुठेही जाणार नाहीत तुम्ही आता इथेच आमच्यासोबत राहणार आहात या आधुनिक धावपळीच्या युगात मला समजले नाही आपल्या वडीलधाऱ्या माणसाचं आपल्या आयुष्यात किती महत्व आहे आज आजी आजोबांनी केलेले संस्कार मुलांसाठी किती महत्त्वाचे आहेत त्यांच्या संस्काराचा आपल्या मुलांच्या आयुष्यात किती प्रभाव पडतो हे मी तुमच्यासोबत राहून शिकले आहे कुटुंब शब्दाचा अर्थ मला तुमच्यासोबत राहूनच समजला आहे आई आता मला पण तुमच्यासारखं स्वादिष्ट पदार्थ बनवायला शिकायचं आहे आता मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही असं बोलत असताना वैष्णवी तिच्या सासूच्या गळ्यात पडली आणि परत रडू लागली चल बस झालं वेळी कुठली एवढं कोण रडत असते का रेणुका देवी तिला प्रेमाने कुरवाळत म्हणाल्या आणि तिच्या डोळ्यातून अश्रू त्यांनी पुसले माझ्या सुनेचे एवढे प्रेम मिळाल्यावर मी तिला सोडून कशी जाऊ तेव्हाच मागून दोन्ही मुलं आली आणि आजीच्या पायाला घट्ट मिठी मारत म्हणाले आजी आम्ही तुला जायच आम्ही तुला जायचं असेल तरी कुठे जाऊ देणार नाही आता आम्ही तुला सोडणार नाही मुलांचे बोलणे ऐकून घरातील वातावरण आनंदी झाले संपूर्ण घरात हसण्याचा आवाज घुमू लागला मित्र मैत्रिणींनो विचार करण्यासारखी गोष्ट आहे माणूस देवाला अपत्य का मागतो यासाठी म्हातारपणी तेच मूल त्यांची काठी बनतील आणि आयुष्यातील शेवटचा प्रवास आरामात त्यांच्या नातवंडासोबत हसत खेळत निघून जाईल आई बाबा त्यांच्या मुलांसाठी प्रत्येक गोष्टीचा त्याग करतात प्रत्येक सुख सुविधा त्यांना देऊन त्यांचा सांभाळ करतात त्यामुळेच मुलांचे कर्तव्य आहे आयुष्याच्या या वळणावर जेव्हा घरातील वृद्ध व्यक्तीला त्यांचा आधार हवा आहे तेव्हा तो त्यांनी त्यांच्या आई वडिलांसाठी ते सर्व कर्तव्य पूर्ण करायलाच हवे ज्यांची ते अपेक्षा करतात मित्र मित्रमैत्रिणीनो आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब